मोहणे येथील एन आर सी मराठी प्राथमिक शाळा मोहणे येथे काल शिवजयंती साजरी करण्यात आली. हा उत्सव शाळेच्या संचालिका सतवंत कौर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका भावना मानगावकर मॅडम व सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी रॅली काढण्यात आली. अनेकांनी वेशभूषा करून कार्यक्रम सादर केले. यावेळी शिवराय ही यावेळी शिवराय ही रांगोळी रेखाटण्यात आली होती. यावेळी अफजल खानाचा वध प्रसंग, पोवाडा व शिवस्तुती कार्यक्रम सादर करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला दुश्मन, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्या.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.